नसेल तर निश्चितपणाने तुकोबाराय सांगतात की जशाच तसं वागणं हाच खऱ्या अर्थानं जीवनामध्ये. कारण वेदाचा तो अर्थ आम्हाशीच ठावा, इतरांनी व्हावा भार माता. कारण कर्मकांड करत असताना काही लोक दुसऱ्याला जर कमी समजत असतील, तुच्छ समजत असतील, हा अधिकार फक्त आमचाच आहे, तुमचा नाहीये. सर्वांना इथे अधिकार आहे. सकळाशी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामा नामे. म्हणूनच सावता बाबांनी मोठ्या प्रेमानं काही ढोंगी लोकांवर सुद्धा प्रहार केला, कर्म कर्मकांड करणाऱ्या लोकांवर प्रहार केला. अंधश्रद्धेतून अनेक लोकांना आमिष दाखवणाऱ्या लोकांपासून सुद्धा तुम्ही सावध राहत चला, असा इशारा असणारे त्यांनी मोठ्या प्रेमानं दिला. आणि एवढंच नाहीये, आपल्या वयाच्या पंचेचाळीसव्या वर्षी हरिनामाचं चिंतन करत करत सावता बाबांनी ब्रह्ममुहूर्त गाठलेलं आहे आणि ब्रह्ममुहूर्तावर मोठ्या प्रेमानं चिंतन चालू केलं होतं. आणि सूर्यनारायण आता उदयाला येणार आहे. सूर्यनारायणा, तर तुझ्या सूर्या तुझ्या प्रकाशामध्ये ते किरण आता एकरूप होणार आहेत. प्रत्यक्ष सावता बाबा असणारे ब्रह्ममुहूर्तावर भजनाला बसले, शांत ध्यानात बसले, चिंतन करत करत बसलेले आहेत. जसं ज्ञानोबा नामदेव महाराजांनी त्रयोदशीच्या दिवशीच आषाढ महिन्यामध्ये आपली इहलोकीची यात्रा भगवंताच्या चरणी समर्पित केली. हेच देवा पै मागत, चरणसेवा खंडित, वास देवा पंढरीचा, सदा संग हरिदासांचा, जन्म हो का भलते याती, परिमीन चुके हरिभक्ती, नामा म्हणे कमलापती, हेच द्यावी पुरता पुरता. तसं नामदेव महाराजांनी इसवी सन तेराशे पन्नास साली समाधी घेतली, पण इसवी सन बाराशे पंच्याण्णव सालीच हा योग असताना बाबांच्या जीवनामध्ये आला. आयुष्याची लांबी कधी महत्वाची नसते, आयुष्याची रुंदी महत्वाची असते. आपण जर थोर महात्म्यांचा इतिहास डोळ्यासमोर ठेवला गेला तर श्रीमंत जगद्गुरु तुकोबाराय यांचं जीवन सुद्धा फक्त बेचाळीस वर्षाचं. ज्ञानोबा यांचं जीवन पाहिलं तर बावीस वर्ष सुद्धा पूर्ण झालेले नव्हते. छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन पाहिलं तर फक्त पन्नास वर्षाचं आहे. धर्मवीर संभाजीराजे यांचं जीवन फक्त बत्तीस वर्षाचं आहे. अगदी स्वामी विवेकानंदासारखं रत्न, ज्यांनी आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये भा म्हणजे भास्कर आणि रथ म्हणजे ज्ञानाने युक्त असलेला असा पवित्र असणारा भारत देश आणि या भारत देशाचं प्रतिनिधित्व करत असताना शिकागोच्या धर्म परिषदेमध्ये सर्वांना मंत्रमुग्ध करून टाकलं. My brothers and my sisters असा शब्दप्रयोग जगाच्या पाठीवर व्यक्त करणारे पहिले असणारे युवक कोण असतील तर स्वामी विवेकानंद आहेत. त्यांचे गुरु रामकृष्ण परमहंस.
ज्यांना आई वडील मोठ्या प्रेमानं विवेकानंदाला लहानपणी नरेश म्हणून हाक मारायचे, नरेंद्र म्हणून पुढे ते सर्वांना ओळखले जाऊ लागले. आणि त्याच नरेंद्र दत्त यांनी मोठ्या प्रेमानं आपल्या जीवनातलं वैराग्य विचाराची परिपक्वता करून तयार केलं. आणि म्हणूनच वैराग्यातूनच विवेक जन्माला येत असतो. आणि अशा विवेक संपन्न महात्म्याचं सुद्धा जीवन फक्त एकोणचाळीस वर्षाचं जीवन. पण आयुष्याची लांबी कधी महत्वाची नाही, आयुष्याची रुंदी महत्वाची. आता वास्तविक आता माणसाला बऱ्याच वेळा वाटतं आम्हाला आयुष्य कमीच, सुदृढ प्रकृती राहू दे, तुमची सुदृढ प्रकृती राहणार आहे. हेल्थ is wealth, खऱ्या अर्थानं खरी गोष्ट आहे. आरोग्य संपत्ती आहे, हे साधन आहे आम्हाला मिळालेलं भगवंताच्या साध्यासाठी. पण याच्या मोहात अडकायचं नाहीये, कारण याचा आणि अंतरात्म्याचा काही संबंध नाही. हे देहबुद्धी आमची जागी करणारी शरीर आहे आमचं असणार. पण एकदा पशुंना सुद्धा कळतं, पशुंना बोलता येत नाहीये, मुक्या प्राण्याला बोलता येत नाहीये, पण त्याच्या डोळ्यातले अश्रू असणारे बोलके असतात. जेव्हा मीटिंग भरली आणि मीटिंगमध्ये आता कलियुगामध्ये प्रत्येकाला आयुष्याची वाटणी करायची आहे, किंवा बुद्धिजीवी माणूस असे समोर बसलेले, त्यांना सांगितलं आता वाटण्या करून टाकतो बाबा म्हणजे एकदाच्या सर्वांना असणारे. समोर कुत्रा बसलेला होता, बैली बसलेला होता आणि गाढवी बसलेला होता, असे अनेक प्राणी बसलेले होते. पण प्रमुख तीन प्राणी असे समोर बसले होते. आणि बुद्धिजीवी स्वतःला समजणारा माणूस तिथे बसलेला होता. देवाने वाटण्या सुरू केल्या. म्हटलं मी वाटण्यात कधी भेद करत नाही बाबा. म्हणजे वाटणी पत्रक तयार करत असताना मोठा काय लहान काय सर्वांना समान आई वडिलाची इच्छा असते. तसं देवाने समान वाटण्या चालू कर जसं करतात तसं प्रत्येकाला आयुष्याची वाटणी करायला सुरुवात केली. मनुष्याला सांगितलं तुला चाळीस वर्षाचं आयुष्य, बैलाला सांगितलं तुला चाळीस वर्षाचं आयुष्य, गाढवाला सांगितलं तुलाही चाळीस वर्षाचं आयुष्य आणि कुत्र्याला सांगितलं तुलाही चाळीस वर्षाचं आयुष्य. हे माणूस मनात पुटपुटत राहिला. देवानं आम्हाला चाळीसच वर्षाचं आयुष्य दिलं, फार कमी दिलं, थोडस वाढवून द्यायला पाहिजे होतं. हे देवानं थोडस का असं केलं असेल? हे मुख्य जीवाने ऐकलं. एक बैल शहाणा असताना बैलाला विचार केला, चाळीस घेऊन काय करायचं, वीसच बरं, राहिलेले वीस आपण देऊन टाकू देवाला माघारी. देवाने सांगितलं मी काय पदरचे द्यायलो नाही म्हणजे त्या बैलानं वीस वर्ष माझे करा म्हणजे मी देऊन टाकतो तुम्हाला, म्हणजे तुमची इच्छा आहे ना. असं एकंदरीत साठ वर्ष पूर्ण झाल्या. पण तेवढ्यामध्ये गाढव बसलेले बाजूला, गाढव विचार करते चाळीस म्हणजे भरपूर झालं, सही सलामत आनंदाने माणसाला जीवन जगता येईल, चाळीस वर्ष काय कामाचं आहे, वीसच घेतलेले बरे आपण सुद्धा, काही हरकत नाही म्हणजे वीसच तुला म्हणजे तुझे राहिलेले वीस वर्षे परत माणसाला देऊन टाकले. एकंदरीत ऐंशी वर्ष झाली. परत शहाणा असताना कुत्रा बाजूला बसलेला, त्याने विचार केला आता मला तरी कशासाठी चाळीस वर्षाचं आयुष्य, बस झालं वीस वर्षाचं, वीस जगलो तर फारच, आनंदाची गोष्ट आहे. आणि वीस त्याची असणारे माणसाला देऊन टाकली. एकंदरीत स्वतःची मिळालेली चाळीस आणि तिघाकडून मिळाले वीस त्रिक साठ, असे साठ प्लस चाळीस शतवर्षाची गणना कलियुगामध्ये पूर्ण झाली. आता वास्तवता खरा विषय आपलं चाळीस पर्यंत रुबाबात चाललेलं असतं. चाळीशीच्या पुढे रिटायरमेंटकडे चाललेले आपली चालली असते, वाटचाल चालू असते. मग पहिल्यासारखं राब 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 राबावं लागतं त्याला. एकंदरीत साठ वर्षे त्याची पूर्ण जातात. पुढे पुढे गाढवाचे असणारी वीस वर्षे अगदी कितीतरी ओझं वाहतच राहायचंय आपलं. वजं वाहत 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 आयुष्य चाललं. तेवढ्यात ऐंशी वर्ष कसे निघून गेले.